एकच मला दिसलं की जो माझे वडील जे होते ते फक्त माझा मुलगा आहे आज या आयुष्यात, तेवढं एक मला जाणवलं. आणि म्हणजे ते आईचं नाव आहे ना थोडं असं मारिया वगैरे असं होतं, म्हणजे लव्ह मॅरेज होतं वाटतं त्यांचं, वडिलांचं वगैरे. आणि एकोणावीसशे वीस साल आणि खूप भूकंप जपानमध्ये झालेला आणि त्या भूकंपात मी खूप धावपळ करतोय, खूप लोकांना मी वाचवतोय, हे करतोय. आणि म्हणजे मी कुटुंब सोडून दिलं, सगळं सोडून दिलं, फक्त लोकांची हे करतोय. नंतर मला काहीच आठवत नाहीये माझं कुटुंब कोण आहे काय आहे, फक्त मी लोकांना हे करतोय. आणि ते मला सहन होते की लोकांच्या त्या वेदना ते त्या सहन होते आणि त्याच्यातच मी हे होतोय, म्हणजे दुःखी होतोय हो खूप. बस मला इतकंच असं हे झालं, जाणवलं. आणि तेच मला आता ह्या पण जन्मामध्ये आहे ना की असं कुठे काही घटना घडली की मला ते बेचैन होतं. म्हणजे रस्त्याने जाताना, आता कंपनी जाताना ॲक्सिडेंट झाला किंवा कुठे जात, तर मी किती घाई असो मी थांबतो त्या लोकांना. आतापर्यंत मी जवळजवळ दहा बारा ॲक्सिडेंटमधून लोकांना बाहेर काढलेलं आहे, वाचवलंय. दवाखान्यामध्ये दवाखान्यामध्ये त्यांना पोचून, म्हणजे पोलीस त्रास देऊ किंवा काही होत तो विचार नाही करत, त्यांना ट्रीटमेंट कशी मिळेल हे शेवटपर्यंत त्यांच्या फॅमिलीला बोलवून सोपून, म्हणजे हे पण मला सहन नाही होत ते आज पण.
येस सर, आपण त्या मार्गावर आहात.
तर मला एवढं जाणवलं, बाकी असं कुटुंब किंवा पत्नी हे काहीच नाही जाणवलं मला.
ठीक आहे ना, हरकत नाही.
कुठं दिसलंच नाही, सगळं सोडून मी ते लोकांच्या याच्यासाठी नंतर मला माझं कुटुंबच नाही आठवलं.
एवढं
हा, असं भिक्षू सारखं माझं हे होतं पूर्ण.
ओके ओके बघता येईल सर, तुम्ही डिटेलमध्ये पण बघता येईल.
हम्म.
जे काही तुमचे प्रश्न असतील अथर्व सर मध्ये बघता येतील.
हो.
आणि तुम्ही स्पिरिच्युअल पाथवरती खूप जवळ, म्हणजे तुम्ही त्या मार्गावर आहात.
हो.
तुमचे श्लोकास पाठ आहेत, भगवद्गीतेचे सर्व अध्याय पूर्ण पाठ आहेत, बाकीच्या गोष्टी पाठ आहेत.
हो हो.
तर स्पिरिच्युअल जर्नीमध्ये खूप आहात.
हा.
म्हणजे तुम्हाला या
हो, नाही, गीतेचे पंधरा अध्याय पाठ आहे माझे पूर्ण, पंधरा अध्याय वगैरे.
येस येस येस
तर मला तेवढंच.
तुम्ही या जर्नी या जर्नीमध्ये तुम्ही खूप आहात, माहिती आहे की तिथे पण तुम्हाला जी सेवा करण्याची वृत्ती आहे आज पण आहे, त्याला बोलतात पॅटर्न.
हा.
आयुष्यात पण होता आणि या आयुष्यात मध्ये पण आहे, याला बोलतात पॅटर्न. की त्या आयुष्यात मदतीचा मदतीचा भाव आणि या आयुष्यामध्ये पण तो तुम्ही जो मदत करताय लोकांना तो भाव सेम आहे.
हो हो हो.
मिळतंय उत्तर?
हा, ते पण आतापर्यंत ज्योतिषशास्त्रामध्ये.
का बरं का असं तुम्ही वागता वागताय त्याचं उत्तर मिळतंय?
हो. हो, तेच ना. आता ते ज्योतिषशास्त्राचं मी बघतो ना, जो बरेच लोक येतात माझ्याकडे, तर मला पै हा ज्योतिषी पण आहे, माझ्या परीक्षा झालेली आहे, मी पूर्ण परीक्षा दिली आहे आणि एक पंधरा वर्षापासून मी बघतोय ते.
ॲस्ट्रॉलॉजी पण आहात ना? ओके, नाईस नाईस.
तर बरेच खूप धन्यवाद सर तुमच्यामुळं ते, म्हणजे ते तुम्ही ते हे केलं ना एकदम, तर केव्हाच मी त्या याच्यामध्ये निघून गेलो. <laughs>
टाकलं चालेल Atharva sir?
हो हो, चालेल चालेल.
Thank you so much.